Ankita आणि कुणालचा लग्न सोहळा आम्ही तुम्हाला दाखवतोय आणि या लग्न सोहळ्यासाठी थेट कोल्हापूरहून डीपी दादा आलेत. खरं तर बरेच दिवस झालेत ते येऊन इथे. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
कसे आहात?
एकदम झकास.
एकदम बरं. आधी खूप प्रश्न आहेत त्याच्यात मला सांगा, आहेर काय आणलाय?
आहेर मी आता काल माझी गाडी सगळी भरून आणल्या आणि तुम्ही तर बघितलंच असाल, मी काल व्हिडिओ पण पोस्ट केला, त्याच्यामध्ये सात आठ बॅगा आहेत, दोन तीन बॉक्स आहेत, त्याच्यामध्ये भरपूर सामान आणले.
हां हां
तिला तिचं क- म्हणजे संसार चालू करायला काहीच कमी पडणार नाही एवढं सगळं आणले.
एवढं सामान आणलंय, पण ती खुश आहे का? आत्ता ती आहेर पाकिट मागत होती.
ती पैसे मागायल्या,
मग ते नाही देणार आहे डीपी दादा.
माझ्याकडेच कुठं आहेत.
वाव. पण अ, तुमच्या दोघांचं रिलेशन बघितलं प्रेक्षकाने बिग बॉसच्या घरात आणि आत्ता लग्न होतंय अंकिताचं. दादा, काय फिलिंग आहे, काय वाटतंय नेमकं आता, किती खुश आहात?
आणि खुश तर आम्ही भरपूर आहे. आणि मुळात कसं होतं आहे की तिला तिच्या आवडीचा तिचा नवरा मिळाला आहे आणि दोघांमधलं बॉन्डिंग खूप सुंदर आहे. आणि हे बघून एक आपल्याला आपण म्हणतो ना की आपल्या घरामध्ये असं एखादं अ, एक कपल असावं की ज्या दोघांचं बॉन्डिंग अतिशय सुंदर आहे. जसं की आमचं बॉन्डिंग पण माझं आणि माझ्या बायकोसोबत, आमच्यात भांडणं बरीच होतात, पण आम्ही परत ते एकत्र कसं येतोय ना, आमच्या दोघांचा पण कल तिकडं असतो. तर ह्यांच्यात तर ते भांडण हा प्रकारच नाही आहे. म्हणजे मी आता चार दिवस झालं आणि लावालोय भांडणं, पण लागणहात पण अ, बरं वाटतंय. आणि आज सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे अ, तुम्ही तर बघितलं की आज मला कान पिळायचा पण एक मान मिळाला.
हो हो हो.
म्हणजे खरंच एक भावा-बहिणीचं नातं त्यासारख्या त्यासारख्या घरात जे बनलं, हे त्याच्या आधी आमचं होतं पण इतकं बॉन्डिंग नव्हतं, पण घरात गेल्यामुळं आमचं जास्त बॉन्डिंग झालं.
हम्म. हम्म.
आणि इथं कान पिळायला मला एक एवढा मोठा मान मिळाला, एक भाऊ म्हणून मान मिळाला. तसं तर ताई म्हणणारे तिला भरपूर आहेत आणि दादा म्हणणारे मला भरपूर आहेत, पण अ, इथं जो मान मिळाला तो खरंच एक वेगळ्या लेवलचा आहे.
हो हो.
त्यामुळे मी पण गेले चार दिवस इथंच आहे.
पण तिने तुम्हाला कधी सांगितलं होतं लग्नाबद्दल किंवा कुणालशी ती लग्न करणार आहे किंवा काय सुरू आहे तिचं?
बिग बॉसमध्येच सांगितलं होतं तिनं मला, फक्त तारखा सांगितली नव्हती.
हम्म, हम्म.
बिग बॉसमधनं बाहेर आल्याला लगेच तारीख वगैरे सगळं सांगून, आणि आम्ही बाहेर आल्यानंतर अ, रात्री तिच्याच घरी थांबलो होतो आणि सकाळी निघालो होतो.
अच्छा. हो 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 हो.
त्यामुळे त्यावेळीच आमचं सगळं बोलणं, कुणालची भेटणं सगळं झालं होतं.
अगदी कान पिळले तुम्ही, मी बघितलं. पण काय बूट वगैरे लपवले कुणालचे का नाही? कारण मुलीकडनं आहात तुम्ही.
नाही, ते बाकीच्या लोकांनी काय काय प्लॅनिंग केलंय त्याचं, उगाच आता इथं गौप्यस्फोट नको. फक्त सांगितलं काय पाकिट मिळालं तर मला थोडीफार वाटणी द्या.
वा, मस्त. पण आज तुम्ही म्हणाले की अंकिताला काहीतरी सांगा की एक आशीर्वाद असतात ना, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद असावे असं म्हणतात. काय काय आशीर्वाद द्याल, काय मेसेज द्याल अंकिताला या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून?
नाही, आशीर्वाद तिला सदैव हाच असणार आहे माझ्याकडून की कुठल्याही अ, परिस्थितीमध्ये तिनं डगमगता कामा नये. ज्या पद्धतीनं ती आजपर्यंत एक अ, निर्भीड असं व्यक्तिमत्व स्वतःचं तिनं दाखवलं आहे, असंच इथून पुढच्या काळात पण तिनं तसंच राहावं. आणि तिला समजून घेणारा नवरा तिला मिळाला आहे, सगळ्यात हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि अपेक्षा तिच्याकडून जर म्हटला तर अ, लगेच वर्षभरात एखादं जुळं होऊन जाऊ दे.
Thank you so much दादा, आणि भेटूया पुन्हा, गप्पा मारूया. Thank you.
Yes yes, नक्की. Thank you so much.
<laughs>